कोमराज शिंदे पाटील आहेत आपल्यासोबत, यांनी एक विषय मांडलेला आहे.
कट करा थोडंसं.
काय ना,
विद्यार्थी आगा पोलीस बॉईज असोसिएशनचा मराठवाडा अध्यक्ष होतो.
police boys D Ed B Ed police boys असोसिएशनचे मराठवाडा अध्यक्ष.
हां, D Ed B Ed D Ed B Ed हां, हे महत्त्वाचं आहे. association मराठवाडा अध्यक्ष.
आज आपल्यासोबत उमरी तालुक्यातील बोळसा नगरीचे पोलीस बॉईज मराठवाडा अध्य असोसिएशनचे अध्यक्ष शिंदे या ठिकाणी आहेत आपल्यासोबत. शिंदे पाटील, तुमचं या ठिकाणी इंग्लिश शाळा आणि मराठी शाळा याविषयी या ठिकाणी बरेचसे आतापर्यंत लेख आले. तुम्ही सध्या म्हणताय की बा इंग्लिश शाळामध्ये बरेच मराठी शाळा बंद पडत आहेत आणि या इंग्लिश शाळेवर जे काही या ठिकाणी इंग्लिश स्कूल आहेत त्या इंग्लिश स्कूलवर जे काही शिक्षण अधिकारी, तालुका अधिकारी, तालुका शिक्षण अधिकारी यांचं कुठल्याच प्रकारे त्या ठिकाणी पाबंदी नाही किंवा त्याच्यावर देखरेख नाही असं तुमचं म्हणणं आहे. त्याविषयी काय म्हणणं?
या ठिकाणी जो माझा प्रश्न होता दोन हजार पंधरापासून सोळापासून मी हे प्रश्न मांडत आहे आणि प्रत्येक वेळेस मी लेख टाकून सुद्धा याकडे दुर्लक्ष होत आहे. इंग्रजी शाळा ही मराठी शाळेला अत्यंत घातक आहे. ग्रामीण भागामधील मराठी शाळा आज बघा तुम्ही, एका एका शाळेतून एका एका वर्गातून तीस तीस ॲडमिशन आज इंग्रजी शाळेमध्ये जात आहे. याचं कारण की इंग्रजी शाळा ह्या एक जो बाजार भरतो त्या पद्धतीने इंग्रजी शाळा या ठिकाणी पडत आहेत. आज बघा एका ठिकाणी एका फाट्यावर, तांड्यावर, वाडीवर, वस्तीवर कुठं पण इंग्रजी शाळा आहे. याकडे म्हणजे जे बी ओ आहेत, बी ओचं लक्ष नाही का? बी ओनी मान्यता त्यांची घेतली, त्यांनी बी ओची मान्यता घेतलेली आहे का? बी ओनी त्यांची शाळा बघितलेली आहे का? कुठल्याही वाडी वस्त्यावर शाळा निर्माण करून जे लहानसे विद्यार्थी आहेत त्यांचं भवितव्य खराब करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आज
फीस वगैरे जे असते, फीसचा क्रायटेरिया काय आहे नेमकं तुम्हाला माहीत आहे? शाळेला शिक्षकाला कपड्यांना फीस किती आहे, पुस्तकांना फीस किती आहे, याविषयी आपण या ठिकाणी बोललो, त्याविषयी काय
या ठिकाणी कपड्यांना व त्यांच्या पुस्तकांना एक मर्यादित फीस असली पाहिजे.
म्हणा?
समजा त्यांची जे एक हजार रुपये फीस आहे तेवढ्याच पर्यंत प-, प-, पद्धतीने ती फीस असली पाहिजे. आज तुम्ही विद्यार्थ्याकडून जे गरीब सामान्य विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून तीन ते चार हजार कपड्यासाठी, बुटासाठी म्हणून तुम्ही फीस घेता, ती फीस ते एक लूट आहे.
पुस्तकाची वेगळीच.
पुस्तकाची वेगळीच फीस आहे. म्हणजे तुम्ही ॲक्टिव्हिटीज दाखवून जे नॉलेज आहे शाळेमध्ये नॉलेज देऊ शकत नाही, परंतु तुम्ही बाह्य जे बाह्य जे हे आहे देखावा या ठिकाणी बाह्य देखावा करत आहात. आज बघा तुम्ही उमरी तालुक्यामध्ये किती शाळा आहेत, अशा किती इंग्रजी शाळा आहेत की त्यांनी बीओची मान्यता घेतलेली आहे, एकही अशी शाळा नसेल. त्या ठिकाणी आज भवितव्य विद्यार्थ्यांचं एवढं खराब होत आहे. आज मराठी शाळेमध्ये नवीन शिक्षक भरती होत आहे, नवीन शिक्षक येत आहेत, परंतु एक दिशाभूल करून इंग्रजी शाळांना एक ॲक्टिव्हिटीज दाखवून त्यांचा बाह्य देखावा दाखवून आज ते कुठल्याही प्रकारचं नॉलेज भेटत नाही. आज बघा स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला उपयोग आला, जे सगळ्या प्रकारचे विषय मराठी शाळेमधून शिकवले जातात त्या ठिकाणी विद्यार्थी शिकायला तयार नाहीत. याला पालक पण जबाबदार आहे, याला आपण पालकाला पण दोषी ठरवू शकतो आणि या ठिकाणी प्रशासनाला पण आपण दोषी ठरवू शकतो. प्रशासनाने या इंग्रजी शाळावर लक्ष दिलं पाहिजे की त्यांनी मान
या तालुक्यातील शिक्षणाधिकारी यांचं लक्ष नाही असं म्हणणं आहे का आपलं इनडायरेक्टली?
बिलकुल शिक्षणाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन त्यांनी त्या शाळांची मान्यता घेतलेली आहे का?
आज असा प्रकार होत आहे की शाळेमध्ये नाव जिल्हा परिषदेला आणि विद्यार्थी शिकायला तिथं. हे कशासाठी होत आहे? हे केवळ पैशासाठी होत आहे. अशामुळे भारत हा महासत्ता बनेल का? विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढेल का? हा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
त्याचा क्रायटेरिया काय असतो काय माहिती आहे का तुम्हाला इंग्लिश स्कूलला?
विद्या आज इंग्रजी.
पा- पा- तुम्ही रेकॉर्ड करू नका.